नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी इंग्रजी या विषयाच्या संदर्भामध्ये आपण बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जे इंग्रजीचं पुस्तक आहे त्यामधल्या कविता आणि जे पाठ आहेत म्हणजे पोएम आणि आपले जे लेसन आहेत ते जर सोडले तर बाकीचा जो एक्स्ट्राचा घटक आहे की जो त्याची थोडी प्रॅक्टिस केली तुम्ही की ते प्रॅक्टिसद्वारे तो सहज सोडवता येतो आणि त्यामध्ये मार्क देखील तुम्हाला मिळतात. त्या घटकांचा अभ्यास कसा करायचा याविषयीचे बरेचसे व्हिडिओ आपण अपलोड केले, पण पुन्हा एकदा एका वेगळ्या पद्धतीने आपण ते घटक विचारात घेतोय. आजच्या तुम्ही व्हिडिओचं थंबनेल पाहिलं असेल तर त्यामध्ये आपण विचारात घेतलेलं आहे की आत्तापर्यंत ह्या सिलॅबसवरती ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून जेवढ्या प्रश्नपत्रिका झाल्या तर त्या प्र प्रत्येक प्रश्नपत्रिकेत त्या घटकावरती कोणते प्रश्न विचारण्यात आले त्या सर्व प्रश्नांची उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विचारात घेणार आहोत आणि त्याच्या आधारे तो प्रश्न समजून घेणार आहोत की कसा असतो आणि तो कशा पद्धतीने तुम्हाला सोडून त्याची तयारी करायची. तर आज आपण ह्या इंग्रजी विषयामधलं एक महत्त्वाचा प्रश्न प्रश्न क्रमांक चारमध्ये विचारला जातो. सेक्शन तीन आहे रायटिंग स्किलमधला. या रायटिंग स्किलमधल्या पहिल्या घटकाचा आपण विचार करतो जो ए घटक आहे. ए घटक आपल्या सर्वांना माहिती आहे की एमध्ये तीन प्रश्न देतात, एक दोन तीन, आणि ह्या तीनपैकी कोणताही एक सोडवायचा असतो. तर त्यामध्ये पहिला ड्राफ्ट अ Virtual Massege हा जो प्रश्न आहे चार मार्कांचा, तो प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा, त्याची कशी तयारी करायची, प्रश्न कसे विचारले जातात, या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये विचारात घेणार आहोत. आणि हे सगळे प्रश्न बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमधलेच आहेत, त्यामुळे तुमची बोर्डाच्या परीक्षेची सगळी तयारी ह्या एका व्हिडिओमधून होईल. आणि जास्तीत जास्त तयारी करायची असेल तर त्यासाठी देखील विद्यार्थ्यांना आपण एक पी डी एफ फाईल उपलब्ध करून देणार आहोत, ज्यामध्ये हे सर्व सोडवलेले हे बोर्डाचे प्रश्न असणारच आहेत. त्याच्याबरोबर सराव करण्यासाठी इतर आणखी काही उदाहरणं घेऊन आपण त्याच्यात ॲड करणार आहोत आणि तुम्हाला सराव करण्यासाठी काही प्रश्न पुन्हा दिले जातील. तर अशी एक पी डी एफ तुम्हाला उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर ती पी डी एफ जर तुम्हाला आवश्यक असेल, घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. त्या डिस्क्रिप्शनमध्ये असणाऱ्या नंबरवरती तुम्ही मॅसेज करून चौकशी करू शकता, तुम्हाला ती माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. तर हा जो चार मार्काचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, तो आपण परफेक्ट व्यवस्थित जर शिकून घेतला आणि त्याची परीक्षेपर्यंत तयारी केली तर नक्की तुम्हाला हा प्रश्न बोर्ड परीक्षेत सोडवता येईल आणि हमखास तुम्हाला गुण मिळवून देईल. आपण थोडंसं ह्या घटकावरती विशेष भर देऊयात. मला वाटतं तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आणि याच्यामध्ये मी जी पी डी एफ तयार केली ती पी डी एफ जर तुम्ही घेऊन ती वापरली तर नक्कीच सर्वांना हा प्रश्न व्यवस्थित चांगल्या पद्धतीने सोडवता येईल. तर हे एक स्किल आहे ह्या प्रश्न सोडवण्याचं, ते आपण डेव्हलप करणार आहोत आणि ते व्यवस्थित शिकून आत्मसात करूयात, जेणेकरून परीक्षेत कशाही प्रकारचा प्रश्न विचारू द्या ह्या घटकावरती तुम्ही हमखास तिथं उत्तर लिहू शकाल. तर ॲक्च्युअल हा प्रश्न सोडवण्यासाठी जो पार्ट आपल्याला शिकायचा आहे तो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तर ड्राफ्ट व्हर्च्युअल मेसेज जो असतो तो कशा प्रकारे असतो, यामध्ये मी एक उदाहरण फेब्रुवारी दोन हजार तेवीसचं घेतलेलं आहे या ठिकाणी समजण्यासाठी. हा बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेतला क्वेश्चन आहे, सेक्शन तीन writing skill question four A, त्यामधला वन ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज, चार मार्काचा प्रश्न. काय म्हटलं याच्यामध्ये? Imagine yourself as Ramesh. अर्थ काय झाला त्याचा? इमॅजिन म्हणजे कल्पना करा की तुम्ही स्वतः रमेश आहात. You are required to go to Pune to participate in the national level chess competition. National लेवलची chess competition आहे, त्याच्यात तुम्ही पार्टिसिपेट करणार आहेत, पुणे येथे मला त्याच्यासाठी जायचं आहे. Hence you won't be able to attend the class test. पण तुमची क्लास टेस्ट त्याच दिवशी आहे आणि त्यामुळे तुम्ही तिथं टेस्टला उपलब्ध होऊ शकणार नाही किंवा ते अटेंड करू शकणार नाही. तर त्या संदर्भातला ड्राफ्ट व्हर्च्युअल मेसेज, एक मॅसेज लिहायचा आहे फॉर your friend, तुमच्या मित्राला लिहायचं आहे. संकेत त्याचं नाव आहे, ते पण दिलेलं आहे. तुमचं नाव रमेश आहे, तुमच्या मित्राचं नाव संकेत आहे आणि तुम्ही तुमच्या मित्राला हा मेसेज लिहित आहे. In about fifty to seventy five word, पन्नास ते पंच्याहत्तर शब्दामध्ये तुम्हाला तो मॅसेज तयार करायचा आहे. शब्दांची मर्यादा दिली की ती थोडीशी विचारात घ्या.
Asking him to convey the reason of absence. आणि तुमच्या मित्राला सांगा की हे अब्सेन्सचं कारण काय आहे, रिझन काय आहे आणि त्या संदर्भात तुमच्या शिक्षकांना तयार करायचे. Your subject teacher जे आहेत तर त्यांना तुम्ही ॲबसेंट असण्याचं कारण सांगा आणि त्यांना तुमच्या ह्या कारणाच्या संदर्भामध्ये तयारी करायला सांगितलेले आहे, त्यांना पटवून द्यायला सांगितले आणि ते तुम्हाला तयार होतील हे परमिशन द्यायला, तर ते तुमच्या मित्राला सांगायला लावायचे शिक्षकांना, तर त्या संदर्भातला मेसेज तयार करा, असं हे प्रश्न या ठिकाणी आहे. मित्रांनो, मग हा प्रश्न तुम्ही सोडवाल कसा? हा प्रश्न जर सोडवायचा असेल तर तुम्हाला आधी ड्राफ्ट अ मॅसेज जो आहे तो कसा असतो हे माहिती पाहिजे. परीक्षेला जेव्हा तुम्ही उत्तर लिहाल ना तेव्हा अशा एक बॉक्समध्ये आपल्याला तो मॅसेज तयार करायचा, म्हणजे एका चिठ्ठीवरती तो लिहिला असा त्याचा अर्थ होईल. ही तुम्ही नंतर करू शकताय, पण बॉक्स करायचा हा विचार करून जागा सोडून व्यवस्थित तो लिहायचा. या मॅसेजच्या सर्वात वरती दिनांक लिहायची असते. इथं दिनांक लिहिण्याची जी पद्धत मी वापरली अशीच पद्धतीने तुम्ही दिनांक लिहा. त्याच्या खालच्या ओळीला वेळ पण लिहायची. जे काही मेसेज असे आहेत ना की ज्याच्यात वेळ अपेक्षित असते आणि त्या वेळेवर तुम्हाला समजतं की तुम्हाला ही गोष्ट समजलेली आहे किंवा नाही, तर तिथं टाईम मेन्शन करणं ही महत्त्वाचं आहे. तो मॅसेज पाहून तुम्ही समजून घ्या. वरती तारीख, त्याच्याखाली वेळ आणि त्याच्याखाली कोणाला संदेश लिहायचा आहे, तो मॅसेज लिहायचा आहे आपल्याला संकेतला, तुमच्या मित्राला, तर त्याचं नाव लिहायचं ज्याला आपण मॅसेज लिहितो त्याचं, आणि मग मॅसेजमध्ये ती गोष्ट इन्क्लूड करायची. आता जर एखादा विद्यार्थी असा आहे की सर तुम्हाला इंग्रजी येतं, तुम्ही हे वाचल्यावरती तुम्हाला कळलं आणि त्याच्या आधारे तुम्ही उत्तर पण व्यवस्थित लिहू शकाल वाक्यरचना तयार करून, पण आम्हाला इंग्रजी वाचता येत नाही, ते वाचलेलं त्याच्यातलं समजत नाही आणि उत्तर तर लिहायचं आहे, मग अशा वेळेस अजून काही शॉर्टकट आहेत का? तर मित्रांनो नक्कीच याच्यासाठी आपल्याला शॉर्टकट वापरता येतात. थोडंसं तुम्हाला वाचल्यानंतर कळणं गरजेचं आहे त्यासाठी. तर हा मॅसेज कशा संदर्भात लिहायचा आहे, कोणाला लिहायचा आहे हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. हे जर कळलं तरच तुम्हाला लिहिता येईल. मग आता मी याच्या बाहेरचं काही एक्स्ट्रा याच्यामध्ये इन्क्लूड करत नाही. दिलेल्या मॅसेजचाच आधार घेऊन कसं तुम्ही लिहू शकाल. तुम्ही इतर व्हिडिओ पाहिले असतील, त्याच्यामध्ये शिक्षक सांगतात, उत्तर डायरेक्ट देतात, पण ते त्यांना सुचतं, त्यांना लिहिता येतं, इंग्रजी वाक्यरचना तयार करता येतात, म्हणून ते पटपट तयार करून सांगतात. पण आपण जर त्या कॅटेगरीत येत नसेल तर मग उत्तर कसं लिहायचं असा प्रश्न निर्माण होतो. तर त्या प्रश्नाचं उत्तरच कसं आपण तयार करू शकतो ते पाहून घ्या. इथं सुरुवातीलाच म्हटले ना, you are required to go to Pune, तुम्हाला पुण्याला जायची गरज आहे. आपण तेच वाक्य जसेच्या तसं तिथून उचलले पहा. फक्त यू आर असं म्हटलं होतं म्हणजे तुम्हाला जायचं आहे. आता आपण मेसेज लिहिताना तुम्हाला तिकडं जायचं आहे असं नाही लिहिणार. मॅसेजमध्ये काय लिहिणार आपण मित्राला मेसेज लिहिताना, मला पुण्याला जायचं आहे, मी त्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट होणार आहे असं लिहावं लागेल ना. तर मग यू हा शब्द काढून त्याच्याऐवजी मी आय हा शब्द वापरला, म्हणजे मी. तिथं यू आर, यू आल्यामुळं आर होता, इथं आय आला आहे म्हणून एम केले मी त्याचं. बाकी सगळं वाक्य तसंच घेतलं पहा. I am required to go to Pune to participate in the national level chess competition. Same तसंच्या तसं उचलले, फक्त सुरुवातीचं सर्वनामं आणि क्रियापद बदललेले. हेन्स इथपर्यंत आपण जसंच तसं लिहिलं. परत तिथं यू आला होता, you want to, तर तो यू काढून आपण काय वापरतो त्याऐवजी आय वापरतो. तर मी पुन्हा इथं आय वापरला. I want to I won't be able to attend the class test tomorrow mention केले, मी आज त्याच्यामुळं येऊ शकत नाही. आता इथं मॅसेजमध्येच उल्लेख नव्हता टेस्ट कोणत्या दिवशी, आज आहे उद्या आहे. तर आपण असं गृहीत धरूया की आजच टेस्ट आहे, त्यामुळे मी आज काही येऊ शकणार नाही असं आपण मित्राला सांगतो आहे. Could you please inform the subject teacher, आणि पुढं म्हटलं होतं ना आपल्याला की सब्जेक्ट टीचरला इन्फॉर्म करा, तर ते वाक्य मी तिथूनच घेतले. Could you please inform the subject teacher about my absent and the reason. हे तिथूनच आपण इकडं उचललेलं वाक्य आहे, हे शब्द आहे. I will catch up the missed test once I am back. Me G taste चुकवलेली आहे ती आल्यानंतर देईल असं आपण मित्राला सांगायला लावतो आहे की शिक्षकांना असं सांग, म्हणजे जेणेकरून ते कन्वे होतील, तयार होतील परमिशन द्यायला.
आता जो काही विषय होता तो आपण परिपूर्ण याच्यात मांडलेला आहे आणि घेतलेला आहे. म्हणजे मॅसेज संपला आहे. मॅसेज संपल्यावरती हा मॅसेज जो लिहितो त्याचं नाव खाली येतं. मॅसेज आपण लिहितो आहे पण आपलं नाव काय आहे? Imagine you are Ramesh. आपण रमेश आहोत म्हणून खाली रमेश नाव टाकलं. अशा प्रकारे मित्रांनो हा व्हर्च्युअल मेसेज असतो, तो अशा पद्धतीने लिहिला जातो. यामध्ये डेटला मार्क असतात, वेळ जी लिहिली टाईम त्याला मार्क आहेत, कोणाला पाठवतो आहे त्याचं नाव लिहिलं त्याला मार्क आहेत, मॅसेजच्या बॉडीमध्ये जी माहिती दिली त्याला सेपरेट मार्क आहेत आणि शेवटी कोण मॅसेज लिहिले लिहिणार आहे त्याचं नाव लिहिले का त्याच्यासाठी मार्क आहेत. तर हे एकंदरीत अशा प्रकारचं सर्व माहिती तुम्ही मॅसेजमध्ये लिहिली की तुमचा व्हर्च्युअल मेसेज तयार होतो. किती सोपा प्रश्न आहे तो अशा पद्धतीने लिहायचा, अशा पद्धतीने लिहिला जातो. हे जर तुम्ही समजून घेतलं नक्कीच तुमच्या बोर्डाच्या परीक्षेत असा कोणत्या घटकावरती विषय विचारात घेऊन मॅसेज लिहायला सांगितलं आहे हे तुम्हाला समजून घेता येऊ शकतं आणि ह्या पद्धतीने लिहिता येईल. जर जमतच नसेल वाक्यरचना वगैरे तर त्या मित्रांना मी आत्ताच पर्याय सांगितला, त्या मॅसेजमधलेच काही वाक्य उचलून आपल्याला लिहायचे आहेत, तर ती कशी लिहायची ह्याची थोडी प्रॅक्टिस तुम्हाला करावी लागेल. जसं सांगितलं दोन गोष्टी तिथं इन्क्लूड केल्या होत्या, सांगितल्या होत्या, त्या दोन गोष्टीवरून मी हे संपूर्ण मॅसेज तयार केला. तो पं पन्नास ते पंच्याहत्तर शब्दात हवा होता. आता इथं पन्नास ते पंच्याहत्तर शब्द झालेत का मोजल्यानंतर असं वाटते मला भरणार नाही, थोडेफार कमी पडतील. पण तुम्ही एवढं जरी लिहिलं तरी तो तीन ते चार मार्क तुम्हाला नक्की ह्या अशा प्रकारच्या मॅसेजसाठी देईल. थोडंफार प्रमाण आहे परंतु त्याचा काही फारसा इश्यू नाही. तुम्ही संपूर्ण मॅसेज त्याच्यात बसवला तर तो समजून घेऊन तुम्हाला मार्क दिले जातील. मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला मॅसेज लिहायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक मॅसेज आणि त्याची डिटेल माहिती आपण विचारात घेतली. मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटलं ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते जुलै चोवीसपर्यंत जेवढ्या बोर्डाच्या परीक्षा झाल्यात त्यामध्ये प्रत्येक परीक्षेत आलेला व्हर्च्युअल मॅसेजचा प्रश्न विचारात घेऊन तो सग संपूर्ण त्याची उत्तरं तुम्हाला उपलब्ध करून द्यायची आहेत. पण आजचा हा व्हिडिओ फार मोठा झाला आहे म्हणून आज आपण ह्या ठिकाणी थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये ऑक्टोबर एकवीसपासून सुरुवात करूयात आणि सर्व प्रश्नपत्रिकेतले मी प्रश्न सांगतो, त्यावरून तुम्ही उत्तरं कशी लिहायची हे समजून घेऊयात आणि नंतर काही तुम्हाला एक्झाम्पल एक्स्ट्राचे वेगळ्या पद्धतीचे देखील उपलब्ध करून दिले जातील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. मला वाटतंय सर्वांना हा रायटिंग स्किलचा ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मॅसेजचा प्रश्न समजलेला असावा. याची संपूर्ण तयारी आपल्याला करायची आहे आणि ह्या आठवड्यामध्ये फक्त व्हर्च्युअल मॅसेज अभ्यासा, एका आठवड्यात एक घटक अभ्यासूयात. हे सगळे घटक तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील आणि तो प्रॉपर प्रश्न तुमचा क्लिअर होईल. पुन्हा ह्या प्रश्नाकडे पाहण्याची गरज नाही. जी तुम्हाला पी डी एफ फाईल मी उपलब्ध करून देईल त्या पी डी एफ फाईलची प्रिंट काढून तुम्ही जवळ ठेवली तर बोर्डाच्या परीक्षेच्या वेळेस पण फक्त तेवढ्या फाईलमधले क्वेश्चन करून गेलात तरी तुम्हाला चांगल्या प्रकारे व्हर्च्युअल मॅसेजची तयारी तुमची झालेली असेल. तर ठीक आहे मित्रांनो, चला भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.